नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजी साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, मागच्या 2-3 दिवसाखाली मी एक ओळ लिहिली होती. ओळ अशी होती की आनंदाची पहिली पायरी आहे विद्रोह. आणि ज्यावेळेस मी ही ओळ लिहिली ना, त्यावेळेस बऱ्याचशा लोकांना असं वाटायला लागलं की हे असं कसं काय असू शकतं, आनंदाचा आणि विद्रोहाचा काय संबंध. आणि ज्यावेळेस माझं बऱ्याचशा लोकांसोबत डिस्कशन झालं ना, त्यावेळेस परत माझ्या मनात विचार आला की आपण ह्या गोष्टीविषयी बोलणं खूप महत्त्वाचं आहे. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो त्यावेळेस आपल्याला जो आनंद मिळत असतो ना, तो मिळत असतो लोकांच्या स्तुतीमधून, लोकांच्या प्रेमातून किंवा लोकांच्या कौतुकातून आपल्याला आनंद मिळत असतो. पण जे लोक आपली स्तुती करत असतात, आपलं कौतुक करत असतात ना, आपण त्या लोकांचे गुलाम होत असतो. मग कधी जर आपल्याला त्यांच्या विरोधात एखादं काम करायचं झालं ना, मग आपण जास्त बोलू नाही शकत. आता माझ्या आजूबाजूला एक व्यक्ती आहेत जे खूप प्रतिष्ठित आहेत आणि त्यांनी एखादी गोष्ट जर बोलले किंवा नुसतं सहज जर एखादी गोष्ट टाकली ना, त्यांना भरपूर प्रतिसाद मिळतो. एकदम कमेंटची, लाईकची, एकदम एकदम तिथं भरमसाठ एकदम खूप गोष्टी त्यांना भेटतात. पण जे लोक त्या ठिकाणी कमेंट्स करतात ना, त्या लोकांचं आयुष्य सुधारत नाही आहे. त्या लोकांचं आयुष्य सुधारण्यासाठी ते कुठलंही वक्तव्य करत नाही आहेत. किंवा एखादा व्यक्ती चुकत असला तर त्या व्यक्तीला तो चुकतोय किंवा ही गोष्टी चुकीची आहे असं देखील ते म्हणत नाही आहे. त्यांना फक्त स्वतःच्या लाईकशी किंवा लोकांच्या प्रतिसादाशी मतलब आहे. पण जर लोकांना खरं बोलायचं झालं किंवा लोकांना जर सत्य सांगायचं झालं ना, तर मग विरोध पत्करावा लागतो, लोकांचं बोलणं ऐकावं लागतं, लोकांचा विरोध सहन करावा लागतो आणि त्यासाठी स्वतः विद्रोही बनावं लागतं. पण ते करण्यासाठी आतून ताकद लागते, जी ताकद बऱ्याचशा लोकांमध्ये नसते. म्हणून ते लोकांना काही सांगतच नाहीत. जे चालू आहे ते चालू द्या, आपल्याला काय करायचं आहे, कोणाचं कसं का, आपल्याला मान सन्मान मिळतंय, आपलं कौतुक होतं ना, बास झालं, दुनियाचं काय करायचं आपल्याला. पण हे झालं बाहेरच्या आयुष्यामध्ये. ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अडथळा निर्माण करतात ना, मग ते घरातून असेल किंवा आपल्या सोसायटीमध्ये असेल किंवा बऱ्याच अंशी आपल्याला काही काही ठिकाणी अडथळा भेटायला लागतो. बऱ्याच गोष्टी आपल्याला आवडत नसतात आणि आपल्याला आवडत नसून सुद्धा त्या गोष्टी बऱ्याचदा कराव्या लागतात. मग त्या ठिकाणी आपण नाही म्हणू शकत नाही, कारण आपल्यावर जे संस्कार पडलेले असतात किंवा ज्या वातावरणात आपण वाढलेलो असतो, ज्या लोकांसोबत आपण राहिलेलो असतो ना, त्या लोकांना विरोध करायचं म्हटलं किंवा त्या लोकांच्या विरोधात जायचं म्हटलं ना की मग खूप त्रास व्हायला लागतो. मग आपल्याला वाटायला लागतं की जे आहे ते चालू द्या. आपल्याला माहीत असतं की ते चुकीचं आहे, तरी पण आपण त्याच गोष्टी करत असतो ज्या आपल्याला आवडत नसतात. त्यांनी काय होतं माहिती आहे का, ती गोष्ट आपण जरी केली ना तरी आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आनंद नाही मिळत. डीप विदिन कुठेतरी ते दुःख राहतं किंवा ते सलत राहते गोष्ट की अरे मी चुकीचं राहतोय. आणि जर आपण विद्रोह नाही केला, आपण जर सत्य नाही वागलो, सत्य नाही बोललो ना, तर मग आपण पण खोटं आयुष्य जगायला लागतो. मग आपल्या आयुष्यामध्ये उत्क्रांती नाही होत, आपण मोठ्या लेवलला नाही जगू शकत किंवा ॲक्च्युअलमध्ये जो खरा आनंद असतो ना, तो आपल्याला कधी मिळतच नाही. आणि भरपूर लोकांसोबत होतंय सध्या. माझ्या आजूबाजूला मी भरपूर लोक अशी बघतोय ज्यांना त्यांच्या आजूबाजूच्या अजिबात गोष्टी आवडत नाही आहेत, पण त्यांना तसं वागावं लागतंय. जर ते विद्रोह करायला गेले किंवा त्या गोष्टीचा विरोध करायला गेले ना, मग त्यांना खूप मोठ्या गोष्टींचा सामना करावा लागतो आणि ते सामना करण्याची ताकद त्यांच्यामध्ये नाही आहे.
म्हणून त्यांच्या आयुष्यामध्ये तो खरा आनंद त्यांना मिळत नाही. पण आयुष्याचा जर खरा आनंद पाहिजे असेल, जर ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये उंची गाठायची असेल ना, तर तुम्हाला विद्रोह करता आला पाहिजे. तो विद्रोह करणं खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुमची एक परफेक्ट पर्सनॅलिटी जगासमोर येत नाही ना की हा व्यक्ती असा असा आहे, तोपर्यंत लोक तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला डवचाडवच करणार, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला आडफाटे आणणार, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ते मध्ये मध्ये करणार, तुम्हाला स्वतंत्रता नाही मिळू देणार. पण ज्या दिवशी तुमचा परखड स्वभाव जगाला कळायला लागतो की ह्याला ह्या गोष्टी आवडत नाहीत, हा आपल्यावर भाष्य करतो, हा टीका करतो, हा ह्याची परखडपणे मतं मांडतो, त्यावेळेस इनिशियली तुम्हाला भरपूर त्रास होतो, तुम्हाला सगळे विरोध करतात, तुमच्या विरोधात जातात, तुम्हाला शिव्या देतात. पण लाँग टर्मसाठी ते तुमच्यासाठी चांगलं असतं, कारण इनिशियली ते तुमच्या सगळ्या विरोधात जातात, पण लाँग टर्म त्यांना समजून जाते की हा व्यक्ती तसा नाही आहे, तो सत्याच्या बाजूने चालणारा माणूस आहे, तो आपल्यासारखं चुकीच्या गोष्टी घेऊन चालणारा व्यक्ती नाही आहे, त्याला खोटं पटत नाही त्याच्या आयुष्यामध्ये. पण तो इनिशियली जो त्रास असतो ना, तोच आपल्याला नको असतो. आपल्याला वाटत असतं की आपल्याला आयुष्यामध्ये आपल्या कोणी मागं नाही बोललं पाहिजे, आपल्याला कोणी त्रास नाही दिला पाहिजे, आपल्याला कोणी वाईट नाही बोललं पाहिजे. पण हे करत असताना आपण किती जरी चांगलं राहिलो ना, शेवटी लोक वागायचं तशीच वागत असतात, आपल्याला वाईट बोलतच असतात. जर आपण चांगलं वागून जर लोक वाईट बोलणारच असतील ना, तर मग विद्रोह करायला काय प्रॉब्लेम आहे? बोलू द्या, किती बोलणार आहेत बोलून बोलून. पण ज्या दिवशी आपला स्वभाव त्यांना कळायला लागतो की बाबा ह्याला ह्या गोष्टी आवडत नाहीत, ते ॲटोमॅटिक आपल्यापासून अंतर ठेवायला लागतात, आपला रिस्पेक्ट करायला लागतात, आपला आदर करायला लागतात किंवा आपल्यापासून दूर तरी जातात. आणि जेवढी लोकं दूर जातील ना, तेवढं आपल्यासाठी भारी आहे, कारण आपल्याला स्वतःला टाईम मिळतो, आपलं स्वतःचं आयुष्य समृद्ध व्हायला लागतं, कचरा बाजूला जातो आयुष्यातला आणि स्वच्छ जे असतं ना ते सगळं आपल्या आयुष्यामध्ये राहतं, आयुष्य निखळ होतं आणि मग ॲक्च्युअलमध्ये आनंद मिळत असतो. पण जर आपण त्या सगळ्या गोष्टी जर धरून बसलेलो असतो, जर आपण चुकीच्या गोष्टींना गमवताना घाबरत असू ना, तर मग आपल्याला आनंद कधीच नाही मिळत, कधीच नाही मिळत. ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, चुकीची लोकं आहेत, जे काही सगळं जे आपल्याला आवडत नाही ना, त्या गोष्टीच्या विरोधात आवाज उठवा, त्या गोष्टीविरोधात बंड करा. आपले जे मेंटल पीस आहे तिथं कोणी इंटरफेअर नाही केलं पाहिजे, आपल्याला कोणी डवचलं नाही पाहिजे, जे आपल्याला करायचं आहे ते करता आलं पाहिजे. आणि ते करण्यासाठी पहिली गोष्ट असते ती म्हणजे स्वतंत्रता, आणि ती स्वतंत्रता मिळत असते ज्यावेळेस आपण विद्रोह करायला शिकतो. नाहीतर कोणी येतं आपल्याला आणि टपली मारून जातं, आपला मजाक उडवून जातं, मग आपल्याला कुठल्याही गोष्टीविषयी बोलता येत नाही, आपलं परखड मत मांडता येत नाही, आपल्याला भाष्य करता येत नाही. आपण जर दोन गोष्टी बोलायला लागलो ना की सगळे म्हणायला लागतात, हां तुला शाना माहीत आहे आम्हाला, बस शांत. किंवा ज्या काय आपल्या मान्यता असतात त्या मान्यतेला क्वेश्चन करू दिला जात नाही. बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये होत असतात ज्यावेळेस आपण लोकांच्या सहवासात राहत असतो. पण जर आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल, जर ॲक्च्युअलमध्ये मोठं व्हायचं असेल ना, तर ह्या सगळ्या गोष्टींना प्रश्न करावा लागेल, ह्या गोष्टींची उत्तरं शोधावी लागतील, लोकांचा विरोध सहन करावा लागेल, स्वतःला विद्रोही बनावं लागेल. आणि जोपर्यंत आपण विद्रोही बनत नाहीत ना, तोपर्यंत आपल्याला आनंद नाही मिळत. त्यामुळे आयुष्यामध्ये विद्रोह करता आला पाहिजे, लोकांना दूर ढकलता आलं पाहिजे. जे लोक आपल्याला आवडत नाहीत किंवा ज्या लोकांचं आपलं पटत नाही, जे विचार आपल्याला आवडत नाहीत ना, त्या गोष्टींना आपल्याला दूर करता आलं पाहिजे, नाही म्हणता आलं पाहिजे, विद्रोह करता आला पाहिजे. नाहीतर नाही, ठाम राहायला शिकायचं आयुष्यामध्ये. मग कोणाला वाईट वाटलं, कोण दूर गेलं, ह्या जास्त विचार नाही करायचा, जाऊ दे जाणार.
जोपर्यंत आपलं असं व्यक्तिमत्व बनत नाहीत ना, तोपर्यंत आपली व्हॅल्यू नाही वाढत. नाहीतर लोक कुणीही यावेळी टपली मारून जावे अशी अवस्था होऊन जाते आपल्या आयुष्यामध्ये. पण ज्यावेळेस तुम्ही विद्रोही बनतात, ज्यावेळेस तुम्ही रिबेलियन बनता ना, मग कुणाची टाप नसते तुम्हाला बोलण्याची. लोक बोलताना सुद्धा तुम्हाला 10 वेळेस विचार करायला लागतात की ह्याला बोलल्यानंतर काय परिणाम होतील आपल्यावर. तशा पद्धतीचं व्यक्तिमत्व बनवा. इनिशियली तुम्हाला त्रास होईल, लोक शिव्या देतील, तुमचा तिरस्कार करतील, पण लाँग टर्मसाठी तुमच्यावर कधी नाराज राहत राहणार. मागच्या व्हिडिओ मी तुम्हाला बोललो होतो की पाठीमागं बोलणं हे चुकीचं असतं. तसं तोंडावर बोलायला शिका, कोणाला आवडू नाही आवडू चालेल, बोलायला शिका. ज्यावेळेस आपण परखड बोलायला लागतो, तोंडावर बोलायला लागतो, आपली मतं एक्सप्लेन करायला लागतो ना, लोकांना इनिशियली नाही पटणार, पण ज्या दिवशी आपला हेतू स्पष्ट असतो, आपलं उद्दिष्ट क्लिअर असतं, आपली तळमळ त्यांना कळते ना, मग लोक आपल्यावर ॲक्च्युअलमध्ये प्रेम करायला लागतात, आपल्यावरती ट्रस्ट करायला लागतात. पण पहिल्यांदा विद्रोही बनणं खूप गरजेचं आहे. जी लोकं कठोर असतात ना, ते आपल्याला आवडत नसतात, पण तीच आपल्यासाठी चांगले असतात. जे औषध कडू असतं ते आपल्याला कधी आवडत नसतं, पण ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. त्यामुळे विद्रोही बना, भक्कम बना, स्वतःला मजबूत बनवा. जोपर्यंत तुम्ही स्वतः मजबूत बनत नाहीत ना, तोपर्यंत विरोध सहन करण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही येणार. आणि जोपर्यंत ती ताकद आपल्यामध्ये येत नाही ना, तोपर्यंत आपण आयुष्यामध्ये आनंदाने नाही जगू शकत. नाहीतर ही छोटी मोठी लोकं आपल्याजवळ येतील, आपल्याला छोट्या मोठ्या गोष्टींवरून दुःख करतील आणि आपल्या आयुष्यातला आनंद घेऊन जातील. त्यामुळे मजबूत बना, एवढे मजबूत बना की आपल्याला कोणी किती जरी हलवायचा प्रयत्न केला ना, आपण साधे हललो सुद्धा नाही पाहिजे, एवढे मजबूत बना. आणि कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण समोरच्याला कमजोर दिसतो ना, त्यावेळेसच तो आपल्यावर अन्याय करत असतो, अत्याचार करत असतो, आपल्यावर गोष्टी लादत असतो. पण जर समोरच्या लक्षात आलं की हा व्यक्ती ऐकू शकत नाही, मग तो आपल्या जवळ सुद्धा येईल. त्यामुळे भक्कम बना. त्यामुळे आपली पर्सनॅलिटी तशी ठेवा. आपल्याला बोलताना सुद्धा लोकांनी विचार केला पाहिजे. आणि जोपर्यंत आपण असे बनत नाहीत ना, तोपर्यंत आपल्याला स्पेस नाही मिळणार. आपल्या आयुष्यातली घाण, आपल्या आयुष्यातला कचरा बाजूला नाही होणार. आणि ज्यावेळेस आपल्या आयुष्यातली घाण बाजूला होते, कचरा बाजूला होतो ना, मग चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये उतरत असतात. चांगल्या गोष्टींचा आपल्याला सहवास लाभायला लागतो, मग आपलं आयुष्य चांगलं व्हायला लागतं. आणि मग आपल्या आयुष्यामध्ये विचारांची बैठक निर्माण होते, मग आपण आयुष्यामध्ये मोठे होत असतो. एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.